कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सीडीओईमध्ये आता दुहेरी पदवीचं शिक्षण मिळणार आहे. रशियाच्या तेल आयातीवरील टीकाकारांना भारताने चोख प्रत्युत्तर दिलंय. पावसाळ्यात ॲडिनो आणि एन्टेरो व्हायरसमुळे डोळ्यांचा संसर्ग वाढतोय. थायलंड आणि कंबोडियामधील बिनशर्त युद्ध थांबलं. म्हाडाच्या लॉटरीतील घरासाठी अतिरिक्त शुल्क आकारणाऱ्या विकासकांना चाप लागणार आहे. मराठमोळी दिव्या बुद्धिबळातील राणी बनलीय. भार्गवी चिरमुलेने गटबाजीवर थेट निशाणा साधलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकोणतीस जुलै, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबई विद्यापीठातील अभ्यासक्रमाची. मुंबई विद्यापीठाच्या दूरस्थ आणि ऑनलाईन शिक्षण केंद्राच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या सर्व पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमात आता पहिल्यांदाच पदवी स्तरावरील अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राबवली जाते. यात दुहेरी पदवीचं शिक्षण उपलब्ध करून दिलं जाणार आहे. यामध्ये पदवी अभ्यासक्रमात बी एमध्ये इतिहास, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, मानसशास्त्र, भूगोल, ग्रामीण विकास, मराठी, हिंदी आणि इंग्रजी या विषयांचा समावेश आहे. तर बी कॉममध्ये कॉमर्स, अकाउंटन्सी आणि business management, account and finance, B S C या अभ्यासक्रमांचा समावेश असून या सर्व अभ्यासक्रमांचे प्रवेश राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार केले जात आहेत. पदव्युत्तर स्तरावरील अभ्यासक्रमात एम एमध्ये इतिहास, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, शिक्षणशास्त्र, मानसशास्त्र, संज्ञापन आणि पत्रकारिता, जनसंपर्क यांचा समावेश आहे. याचबरोबर post graduate diploma in financial management या अभ्यासक्रमाचा समावेश आहे. या सर्व पदव्युत्तर अभ्यासक्रमांचे प्रवेशही राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राबवले जात आहेत. पहिल्यांदाच या शैक्षणिक वर्षापासून एम ए समाजशास्त्र हा अभ्यासक्रम ऑनलाईन पद्धतीने सुरू केला जातोय. या पदव्युत्तर अभ्यासक्रमाची वैशिष्ट्य म्हणजे प्रवेश प्रक्रिया ते परीक्षा ही सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवली जाणार आहे. पात्रताधारक कोणत्याही विद्यार्थ्यांना कुठूनही या अभ्यासक्रमाला प्रवेश घेता येणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे रशियाला भारताने दिलेल्या उत्तराची.
रशियाकडून तेल आयात करण्याबाबत पाश्चिमात्य देशांनी भारताला कोंडीत पकडल्याबद्दल भारताने त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. युरोपीय देश भारताला रशियाकडून तेल खरेदी करू नये असं सतत सांगतायत. त्यावर भारताने म्हटलं आहे की आम्ही कोणाच्याही बाहुल्या नाही आहोत. आम्ही आमच्या अर्थव्यवस्थेला अडचणीत आणणार नाही. ब्रिटनमधील भारताचे राजदूत विक्रम दोराईस्वामी यांनी या मुद्द्यावर भारतावर टीका करणाऱ्यांना सडेतोड उत्तर दिलंय. ते म्हणाले की भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा ऊर्जा ग्राहक देश आहे. कोणत्याही जागतिक तणावाच्या काळात आपण आपली अर्थव्यवस्था धोक्यात घालू शकत नाही. भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा ऊर्जा वापरणारा देश आहे, परंतु आपल्या ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त गरजा आयात कराव्या लागतात. त्यांनी त्यांच्यावर टीका करणाऱ्या देशांना विचारलं की तुम्हाला काय हवंय, आपण आपली अर्थव्यवस्था लॉक करावी? ते असं म्हणत होते की ऊर्जेच्या किमती गगनाला भिडत आहेत. इतर देशांच्या निर्णयांमुळे आपल्याला पुरवठ्याच्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. आपण पाहतो की काही देश स्वतःच्या फायद्यासाठी इतरांशी मैत्री करतात, पण तेच देश आपल्यासाठी डोकेदुखी बनतात. शेवटी त्यांनी व्यंगात्मकपणे म्हटलं की आपण तुमच्याकडून निष्ठेचे प्रमाणपत्र मागावे का? रशियाकडून तेल निर्यातीद्वारे मिळणारे पैसे रोखण्यासाठी युरोपियन युनियनने नवीन निर्बंध लादलेत. यामध्ये भारतातील वादिनार रिफायनरी समाविष्ट आहे, ज्यामध्ये रशियन कंपनी रोसनेफ्ट देखील समाविष्ट आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ॲडिनो आणि एन्टरो व्हायरसची. पावसाळा अनेक आजारांना निमंत्रण देणारा असतो. सर्दी, ताप, खोकल्याचे रुग्ण सर्वत्र आढळून येतात. पण यासोबतच या मोसमात आणखी एक आजार सर्रासपणे पसरत असल्याचं दिसून येतंय, तो म्हणजे डोळ्यातील विषाणूजन्य संसर्ग. संसर्गजन्य वर्गात येणारा हा आजार परिसरात पसरला की बघता बघता तो त्या परिसरातील सगळ्यांना बाधित करू शकतो. आरोग्य विभागानुसार एन्टरो आणि ॲडिनो व्हायरस या दोन विषाणूंमुळे नागरिक मोठ्या प्रमाणावर डोळ्यांच्या त्रासाला सामोरे जात आहेत. एन्टेरो आणि ॲडिनो व्हायरसचा प्रसार एकमेकांना हात मिळवल्याने होतो. संक्रमित व्यक्तीने एखाद्या निरोगी व्यक्तीला हात मिळवला की त्या व्यक्तीच्या हातावरील विषाणू दुसऱ्याच्या हातावर आणि त्याचा हात त्याच्या डोळ्यापर्यंत गेला तर त्याला या विषाणूची लागण होते. संक्रमित व्यक्तीशी हँडशेक केल्यास त्या व्यक्तीचा रुमाल, टॉवेल, मोबाईल, दाराची कडी किंवा इतर वस्तूंना हात लावल्यानंतर डोळ्यांना हात लावल्यास विषाणू सहज डोळ्यांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे संसर्ग झपाट्याने पसरतो. ही साखळी तोडण्यासाठी हात स्वच्छ ठेवणे, रुमाल शेअर न करणे आणि डोळ्यांना वारंवार स्पर्श न करणे हे अत्यंत महत्त्वाचं ठरतंय. हात स्वच्छ न धुता डोळ्यांना हात लावणे, सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता, एकाच घरात एकाच टॉवेलचा वापर, डोळ्यांना सतत चोळणे ही या संसर्गाची प्रमुख कारणं आहेत.
पावसात वातावरणात आर्द्रता वाढल्यामुळे डोळ्यांच्या श्लेष्मल झिल्लीवर विषाणूचा आघात अधिक सहज होतो. त्यामुळे विशेषतः लहान मुलं, वृद्ध आणि आधीपासून आजारी असलेल्यांना याचा धोका अधिक असतो. यासाठी डोळ्यात खाज, लाल होत असल्यास ती दुर्लक्षित न करता तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे. चुकीच्या घरगुती उपायांनी डोळ्यांची स्थिती अधिक बिघडू शकते. काही जण इंटरनेटवर वाचून डोळ्यात हळद, बर्फ, पाण्याचे फवारे वापरत असल्याचं आढळून आलंय, पण हे उपाय आरोग्यास घातक ठरू शकतात. कोणतेही ड्रॉप्स, थेंब किंवा अँटीबायोटिक्स नेत्रतज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय वापरू नयेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे थायलंड आणि कंबोडियाच्या युद्धाची. थायलंड आणि कंबोडियाने युद्धबंदीची घोषणा केली आहे. मलेशियामध्ये झालेल्या समोरासमोरच्या बैठकीत दोन्ही देशांनी बिनशर्त लढाई थांबवण्याचं मान्य केलंय. कंबोडिया आणि थायलंडचे प्रतिनिधी मलेशियामध्ये भेटत होते. पंचवीस जुलैपासून दोन्ही देशांमध्ये लढाई सुरू होती. कंबोडिया आणि थायलंड हे चीनच्या शेजारी आहेत. दोघांमध्ये सीमावाद आहे, ज्यामुळे ते अनेकदा एकमेकांशी संघर्ष करत राहतात. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे म्हाडाच्या विभागीय मंडळाची. राज्य सरकारच्या धोरणाअंतर्गत म्हाडाच्या विभागीय मंडळांना वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेत खाजगी विकासकांकडून मोठ्या प्रमाणात घरे उपलब्ध होतात. त्या घरांची विक्री लॉटरीच्या माध्यमातून केली जाते. त्यानुसार संबंधित लॉटरी विजेता घराचा ताबा घेण्यासाठी गेल्यानंतर विकसक मूळ किमतीशिवाय विविध शुल्क आकारतो. त्या पार्श्वभूमीवर म्हाडाच्या सुरक्षा आणि दक्षता विभागाने परिपत्रक काढत अतिरिक्त शुल्क आकारू नये, अन्यथा कारवाई केली जाईल असं बजावलंय. त्यामुळे विकसकांच्या मनमानीला चाप लागण्यास मदत होणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. महाराष्ट्राची एकोणीस वर्षीय युवा खेळाडू दिव्या देशमुख हिने बुद्धिबळाच्या पटावर दैदिप्यमान कामगिरी करताना इतिहास रचलाय. मराठमोळ्या दिव्या हिने महिला बुद्धिबळ विश्वकरंडकाच्या अंतिम फेरीत भारताच्याच कोनेरू हम्पीला दोन पूर्णांक पाच विरुद्ध एक पूर्णांक पाच असं पराभूत करीत विश्वविजेतेपदाची माळ आपल्या गळ्यात घातली. पहिल्यांदाच भारतीय महिला खेळाडूने विश्वविजेता होण्याचा मान संपादन केला. ही कौतुकास्पद बाब ठरली आहे. भारतातून तिच्या उल्लेखनीय कामगिरीचं कौतुक होत आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री भार्गवी चिरमुलेची. अभिनयाच्या जोरावर आपली जागा मिळवलेल्या भार्गवीने अलीकडे एका मुलाखतीत मराठी इंडस्ट्रीत असणाऱ्या गटबाजीवर थेट आणि स्पष्ट मत व्यक्त केलंय. ती म्हणाली, मराठी इंडस्ट्रीमध्ये नक्कीच गटबाजी आहे. प्रत्येकाचं आपापलं वर्तुळ आहे. त्या वर्तुळाबाहेर कुणालाही येऊ देत नाहीत. ते कायम आपापल्या ओळखीतील लोकांनाच काम देतात.
नवीन चेहरे सोशल मीडियावरून लगेच यशस्वी होतात, पण वर्षानुवर्ष मेहनत करणाऱ्या कलाकारांकडे मात्र दुर्लक्ष केलं जातं. आपण त्यांच्या यशाच्या पार्टीत जातो, त्यांच्या चित्रपटाच्या प्रीमियरला हजेरी लावतो, पण त्यांच्या चित्रपटात मात्र आपल्याला कधी संधी दिली जात नाही. त्यांना वाटतं आमच्यासोबत काम करून त्यांना काही फायदा नाही, पण आम्हालाही काम हवं असतं, शिकायचं असतं. आम्हीही कलाकारच आहोत. भार्गवीच्या या बोलण्यामधून मराठी इंडस्ट्रीत चालणाऱ्या गटबाजीचं एक वेगळंच आणि खरं चित्र समोर आलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.